हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अरीवर्कचा ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा किंवा तो स्टिच करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे. तर या सगळ्या टिप्स आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, पूर्ण बघा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे अस्तरचं ब्लाऊज आहे. या मेन फॅब्रिकवर मी आरीवर्क करून घेतलेलं आहे. गळ्याची मापे पूर्ण टाकून घेतलेले आहे. जेव्हा मी हा ब्लाऊज आरीवर्क करत होती तेव्हा गळ्याचं माप कसं टाकायचं तेही मी माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्ही बघितला नसेल तो व्हिडिओ तर नक्की जाऊन चॅनेलवर बघा का कशा पद्धतीने गळ्याची मापे टाकलेली आहेत. तर आता इथे याची पूर्ण उंची जी आहे ती साडे चौदा इंच आहे आणि मग याचा जो गळा आहे तो साडेदहा इंच, म्हणजे पूर्ण गळा तयार गळा हा दहा इंचाचा आहे. तर इथे मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि शोल्डरला आपल्याला अर्धा इंच सोडून या गळ्याला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर आता ही शिलाई कशा पद्धतीने करायची ती आपण बघूया. तर आता इथे मी काय केलं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवून घेतले, त्यावर मी अस्तरचं कापड ठेवलेलं आहे. याचा गळा कट केलेला नाही मी, फक्त त्यावर आपली जी मापे आहेत ती टाकून घेतलेली आहे. शोल्डर, मुंडा, छातीचा भाग, कमरेचा भाग आणि गळ्याला आपल्याला कट करून तो पलटी करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. आता मी इथे बॉटमच्या बाजूने एक शिलाई मारून घेतले. यानंतर जे आपण वर्क केलेलं आहे त्यावरून वर्कच्या किनाऱ्यावरून आपल्याला चॉकने हा गळा पूर्ण ड्रॉ करून घ्यायचा आहे. अस्तरच्या बाजूने मी हा गळा ड्रॉ करत आहे अशा पद्धतीने. जिथे आपण वर्क केलेला असतो त्यावरून चॉक फिरवला की बरोबर आपल्याला गळ्याचा शेप मिळून जातो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मी आपला सिंगल दाब वापरलेला आहे. अरीवर्कचे ब्लाऊज स्टिच करताना शक्यतो सिंगल दाबचाच उपयोग करा. तर आपला हा गळा गोल आहे, तर पूर्ण मी गळ्याभोवती गोलाकार शिलाई करून घेत आहे. सिंगल दाब यूज केल्यामुळे शिलाई आपल्याला व्यवस्थित करता येते.
आता गळ्याला पूर्ण शिलाई करून झालेली आहे माझी. आता आपल्याला गळ्याच्या आतमध्ये जे कापड आहे ते कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. गळ्याला जी आपण शिलाई क केलेली आहे त्या शिलाईच्या बाजूनेच म्हणजेच दोन रेषा सोडून तुम्ही कापड कट करायचं आहे आणि पूर्ण गळ्याला तुम्ही छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत या पद्धतीने, म्हणजे गळा आपला व्यवस्थित पलटी होतो. तर इथे मी हा गळा पलटी करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर इथे तुम्ही बघू शकता आपला गळा मी हा पलटी करून घेतलेला आहे. आता गळा पलटी करून झाल्यानंतर आपल्याला गळ्याच्या भोवती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ही शिलाई करताना हळूवारपणे करत जायची आहे आणि सिंगल दाब वापरल्यामुळे आपल्याला ही शिलाई करणं खूप सोपं जातं. तर व्यवस्थित कापड ॲडजस्ट करत आपण ही शिलाई करणार आहोत. गळ्याला पूर्ण शिलाई करून झाल्यानंतर बॉटमच्या बाजूने आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची. आता आपल्याला ब्लाऊज मेन फॅब्रिक हे पूर्ण अस्तरला जॉईंट करून घ्यायचे, म्हणजे चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची. तसेच तुम्हाला कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठी मला तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल.
तर इथे माझी आता पूर्ण शिलाई देऊन झालेली आहे. मेन फॅब्रिक अस्तरला जॉईन करून झालेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा गळा स्टिच करून झालेला आहे. खूप सुंदर असा गळा आलेला आहे. फिनिशिंगही खूप छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता दोन्ही बाजूला आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. शोल्डरच्या मध्यातून आपल्याला हे टक्स द्यायचे आहेत, वरती चार इंचापर्यंत आणि बाजूने पाव इंचाचा हा टक्स आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. तर बघू शकता किती सुंदर आपला असा हा गळा तयार झालेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आता भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.